नमस्कार मंडळी, हे पहा आमची बाजरी कशी तुम्ही पाहू शकता. काही फुलोरा झालेला आहे, काही कणीस सुरू झाले.
पाहू शकता, याला बोलतात फुलोरा. कारण आता याला याच्यात बाजरी पकायला सुरुवात होईल. हे एक कणीस तुम्ही पाहू शकताय. आणि हे म्हणजे असं यातून स्टार्टिंग होते. मधमाशी याच्यावरचा रस घेऊन जाते, तुम्ही पाहू शकते. हा आमचा पूर्ण बाजरीचा प्लॉट. कशी वाटते बाजरी मित्रांनो आमची? हा एक प्लॉट आहे आमचा आणि हा एक. ही थोडीशी एक चार पाच दिवस लेट आहे, त्यामुळे थोडी बारीक आहे. याला पण कणीस सुरू झाले यायला. यात फरक आहे आणखी थोड्या दिवसाचा. काही यात कणीस यायची सुरुवात आहे, पाहू शकता असं. ही पूर्ण वाढली एकदम मस्त, डोक्याच्या वरती गेली, बरीच वाढली.